जिल्ह्याचा सन 2023-24चा वार्षिक कर्ज पुरवठा आराखडा 10,799 कोटींचा असून 30 सप्टेंबर 2023 अखेर बँकांनी 6,952 कोटींचा कर्ज पुरवठा केलेला आहे. तरी जिल्ह्यातील सर्व बँकांनी कृषी क्षेत्र व प्राधान्यक्रम क्षेत्राबाबत अधिक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कर्ज पुरवठा करावा व कर्ज पुरवठा करण्याचे उर्वरित उद्दिष्ट माहे मार्च 2024 अखेर पूर्ण करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित जिल्हा अग्रणी कार्यकारी समितीच्या माहे सप्टेंबर 2023 अखेरच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी बँक ऑफ इंडियाचे उपप्रबंधक अरुण प्रकाश, आरबीआयचे अग्रणी अधिकारी अक्षय गोंदेकर, नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक नितीन शेळके, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वाखर्डे, सहाय्यक अग्रणी बँक व्यवस्थापक प्रतीक धनाळे, जिल्हा अध्यक्ष कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, आत्माचे प्रकल्प संचालक मदन मुकाणे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष कोलते, आरसीटीचे संचालक दीपक वडेवाले, महापालिकेचे पीएम स्वनिधीचे समन्वयक समीर मुलाणी गणेशन यांच्यासह सर्व सार्वजनिक, खाजगी व जिल्हा सहकारी बँकेचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी बँकांनी पीक कर्ज पुरवठा करताना अधिक सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा, खरीप व रब्बी हंगामात पिकांना बँकनिहाय दिलेले पीक कर्जाचे वाटपाचे उद्दिष्ट 100% पूर्ण झाले पाहिजे, यासाठी काटेकोरपणे नियोजन करावे. ज्या बँकाचे खरीप हंगामात पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट पूर्ण झालेले नाही, त्या बँकांनी रब्बी हंगामात उर्वरित कालावधीत त्यांच्याकडे आलेली सर्व प्रकरणे त्वरित मंजूर करावीत. तसेच पीक कर्ज वाटपाचे शिबिर घेऊन उद्दिष्ट पूर्तता करावी, अशा सूचना देऊन पीक कर्ज वाटपात जिल्हा सहकारी bank, State Bank of India, HDFC Bank, Bank of Maharashtra व आयसीआयसीआय बँक या बँकांचे कर्ज वाटपाचे प्रमाण कमी असल्याने जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक यांनी या सर्व बँकांच्या महिनानिहाय स्वतंत्र बैठका घेऊन कर्ज पुरवठा प्रकरणे मार्गी लावावीत, असे निर्देश त्यांनी दिले.